आज दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा झाला. त्यातच बातमी आहे विलेपार्ले येथून. विलेपार्ले येथील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज शिवजयंती निमित्तानं भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 30 वर्षांपासून कला दिग्दर्शक म्हणून ओळख असणारे अमन विधाते यांच्या मार्गदर्शनाखाली 80हून अधिक कुशल कारागिरांनी संपूर्ण फायबर ग्लास मटेरियलचा वापर करून 105 फूट लांब, 35 फूट रुंद आणि 22 फूट उंच असा देखणा शिवनेरी किल्ला साकारला होता. या भव्य प्रतिकृतीबद्दल कला दिग्दर्शक अमन विधाते यांनी जागृतशी बोलताना नेमकं काय म्हटलंय, चला पाहूयात.
आज शिवजयंतीचा उत्सव जे आहे पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशभर साजरा केला जातोय आणि महत्वाचं ज्या ठिकाणी आता आज आपण आहोत त्या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे येत आहेत आणि ही जी मूर्ती आहे ही एवढी भव्यदिव्य सुंदर तुमच्या जे संकल्पनेतून या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे.
कला निरीक्षक अमन विधाते आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत.
मूर्ती नाही माझ्या, ते मागचं जे सजावट आहे ते संकल्प.
हा संकल्पना म्हणजे जी सजावट आहे ती सजावट तुमच्या माध्यमातून जे पूर्ण साकारण्यात आलेली आहे. काय संकल्पना होती, कशा पद्धतीचा हा जो कन्सेप्ट आहे तो सुरुवात झाली होती?
ॲक्च्युअल काय आहे ना, आम्हाला इथे बनवायचा होता रायगड, पण रायगड एवढं प्रचंड आहे ना की त्याचा एक जरी बुरुज तिथे बनवायचा झाला, त्याची हाईट अचीव करायची झाली तर एअरपोर्टच्या काही हे आहेत, नियम आहेत, त्या नियमावलीत बसत नव्हतं. याचा अभ्यास स्वतः सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी स्वतः त्याचे ते सगळं देखरेख आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं झालेलं आहे. आणि त्यांनी ही जी हाईट आहे किंवा हे केवढ्या परिसरामध्ये बसलं पाहिजे जेणेकरून त्यांना एअरपोर्ट अथॉरिटीला पण त्याचा काही डिस्टर्बन्स नाही झालं पाहिजे आणि महाराजांची एकटी उभी असलेली मूर्ती तिच्या आसपास काहीतरी असावं, म्हणजे अगदीच ती एकांतात होती मूर्ती. आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ह्याचं डिझायनिंग वगैरे करून हे बनवण्यात आलेलं आहे.
भारतीय कामगार सेना मॉल युनिट आलेले सर्व कामगार बंधू भगिनींचं हार्दिक.
खरं तर मला म्हणायला लागेल की माझ्या आईवडिलांची पुण्याई किंवा मी कला दिग्दर्शक म्हणून हे काम करतोय त्या माझ्या म्हणतात ना चपातीची पुण्याई म्हणा की मला या कार्याला हात लावायला मिळतोय आणि हे जन्मजन्मी मला माझ्या लक्षात राहील, माझ्या मुलांना, माझ्या येणाऱ्या पिढीला, माझ्या आई वडील त्याच्या मागच्या पिढीला सगळ्यांनी प्राऊड फील करावं, सगळ्यांना अभिमान वाटावा असं महाराजांच्या पुतळ्याच्या मागे कळायला कार्य मिळाले, याहून जास्ती आयुष्यात काय हवं.
लीलावती हॉस्पिटलमधील स्टुडंट्स मध्ये काम करणारे कामगार बंधूंचं देखील हार्दिक स्वागत. HPCL मध्ये आलेले सर्व कामगार बंधूंचं हार्दिक स्वागत.
एकीकडे उद्धव साहेबांची आणखी एक संकल्पना होती की जे शिवस्मारक आहे समुद्रामध्ये ते भव्य दिव्य व्हायला पाहिजे होतं. त्या टायमामध्ये निवडणुकीचा काळ सुरू होता, पंतप्रधान येतात, त्याचं उद्घाटन होतं ना, आता त्या दिवस आज 4 वर्ष झालं कुठल्याही हालचाली दिसत नाही, ते पाहून कसं वाटतं?
शिवसेना आणि भारतीय कामगार सेना
दुःख वाटतं ह्या गोष्टीचं, कारण कसं आहे बघा, आता नुकता तुमचा छावा चित्रपट रिलीज झाला, त्या छावामधून आमचे संभाजीराजे ह्या भारतभूमीला आणि जगाला कळतात.
त्या टायमाला माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब आणि हिंदुत्व सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या.
हीच दुःखद घटना आहे.
विद्यमाने
खरं त्यांनी जे करून गेले महाराष्ट्रासाठी, आमच्यासाठी, आज आम्ही जिवंत आहोत, आज हिंदू म्हणून जे आम्ही मिरवतोय ते त्या महाराजांमुळे.
16 जानेवारी 2004 रोजी या छत्रपती शिवाजी महाराजांना महाराज विमानतळाला नाव देण्यात आलं आणि त्यावेळेला महाराजांची ही मूर्ती ते बसवण्यात आली.
आणि त्यांच्यासाठी एक प्रकल्प उभा राहायचा आहे, त्याची उद्घाटन होतात पण त्याचा पुढे काही नाही होत, हे दुःखद आहे आणि लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
त्यावेळेपासून बरोबर 21 वर्ष भारतीय कामगार सेनेच्या वतीने हा उत्सव मोठ्या दिमाखात आणि जोशात साजरा करण्यात येतो, याची कृपया नोंद घ्यावी.
यासाठी जर का अजून काही पुढे जाऊन प्रयत्न करावे लागले तर त्याच्यामध्ये आणि संधी मिळेल त्याच्या सगळ्यात पुढे मी असेल आणि मी असावं असं मला वाटतं.
आणि विशेष करून सर्व शिवप्रेमी कामगार बंधूंनी भगिनींनी त्याच आत्मीयतेने या शिवजयंतीसाठी येतात, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो.
एकीकडे पाहायला गेलं तर ज्या पद्धतीचं राजकारण आता होतोय ते तुम्ही डोळ्याने पाहताय, त्याच्याकडेच महाराजांचे असे कित्येक ऐतिहासिक आज तुम्ही किल्ले आहेत त्यांच्या काय ज्या पद्धतीचं जतन व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीने जतन होतोय का या?
आणि असंच आपल्या राजाचे जे गुणगान आहे, राजांनी आपल्यासाठी काही केलं होतं त्याची जाण आपण सर्व मराठी बांधवांनी भगिनींनी ठेवलं पाहिजे.
अजिबातच नाही, म्हणजे आजच नाही, आधीपासून. कारण कसं आहे माहिती आहे, हे थोडंसं बघायला गेलं तर तुम्ही विचित्र प्रकार आहे.
आणि यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना आपण अभिवादन करतोय.
कारण तुम्ही जर राजस्थानला गेलात तर सगळी जी जेवढी पण या अशा वास्तू आहेत त्यांची जोपासना परफेक्ट होते, पण ती महाराष्ट्रात होताना दिसत नाही.
आज संभाजी महाराज आहेत त्यांच्यासाठी आपण अभिवादन करतोय. आणि ही जाण सर्वांनी आपण शिवसैनिकांनी ठेवली पाहिजे.
एवढे किल्ले आहे, एवढी अफाट संपत्ती आहे, पण ती पूर्वीपासून.
म्हणून जास्तीत जास्त उत्साहाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उत्सव भारतीय कामगार सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने साजरा होत आहे, याचा मला अभिमान आहे.
आणि त्याच्यासाठी फक्त राजकारण्यांना दोष द्यायला पाहिजे किंवा सरकारला असं नाही आहे. त्याचे दोषी मी पण आहे, तुम्ही पण आहात. तिथे जाऊन त्या दगडांवरती I लव्ह आणि हे ते काढून ते तोडफोड करणं, अरे ती आपली धरोहर आहे, ती आम्हीच सांभाळत नाही, उगा दुसऱ्याकडे बोटं दाखवून काय.
आणि आपण सर्वांनी
हा, त्यांनी पण पुढाकार घेऊन ते करायला पाहिजे, सगळ्यांनी तिकडे बघायला पाहिजे. आता आता कुठे थोडीशी जागरूकता येते, त्याच्यामध्ये संवर्धन करण्यासाठी बऱ्याच संघटनाही झालेल्या आहेत आणि ते आता तिकडे जाऊन सगळं बघतात. तिथे पिणारे, खाणारे, जोडपे यांना तिथे जाऊन हटकतायत, त्यांचं स्वागत आहे. आणि असं सगळीकडे व्हायला पाहिजे महाराष्ट्रात, आणि आपण प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय कला दिग्दर्शक म्हणून.
या निमित्ताने काय सांगाल, एकीकडे आता जसं छावा सिनेमा प्रदर्शित झाला त्यानंतर लोकांमध्ये थोडंसं महाराजांविषयी आणखी एक थोडंसं काही माहिती मिळते, जनजागृती होते, त्या निमित्ताने किल्ल्याचे संवर्धन करण्यासाठी नागरिकांना काय आव्हान कराल?
त्यांना हे कळलंच पाहिजे का ही धरोहर आहे. मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतो का ही धरोहर आहे. इथूनच तुम्ही हिंदू म्हणून किंवा या महाराष्ट्रात महाराष्ट्रीयन म्हणून तुम्ही जे जिवंत राहिलात किंवा आज तुम्ही इथे शाबूत आहात ते त्या गड किल्ल्यांपायी. आज तुम्हाला इथे तटरक्षण दिसलं नाही ना तरी तीच तटरक्षण आहे तुमच्यासाठी. त्याच्यामुळे आमचे वडील, आमचे आजोबा, पणजोबा ते सगळे तिथे त्याच्यामुळे जिवंत राहिले आणि आज आम्ही इथे उभे आहोत.
हॅलो, आपल्या सर्वांना माहितीसाठी सन्माननीय पक्षप्रमुख अवघ्या 10 मिनिटात या ठिकाणी येते आहे.
आणि मी सगळ्यांना विनंती करीन का ते जसे आपण आपल्या आजी आजोबांची किंवा गावच्या जागे जमिनीची काळजी घेतो तशी त्या प्रत्येक वास्तूची काळजी त्या त्या प्रांतातल्या प्रत्येक व्यक्तींनी आणि प्रत्येक नागरिकांनी घ्यायला पाहिजे माझ्या मते तरी.
सन्माननीय परब साहेबांचा मेसेज आहे, साहेब निघालेले आहेत. कृपया करून आलेले सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विनंती, आपण सर्वांनी वरती येऊन थांबायचं आहे. खाली समोर समोर.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.